नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा तालुक्यातील लोही या गावामध्ये आणि आपण माझ्यासोबत पाहू शकता हे लोही गावचे सर्व शेतकरी माझ्यासोबत उपस्थित आहे. प्रकरण हे पांदण रस्त्याचं आहे. लोही ते सामटी ह्या पांदण रस्त्यासंबंधित हे प्रकरण आपण आज आपणाशी बातचीत करून दाखविण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर माझ्यासोबत येथे शेतकरी आहे, कास्तकार आहे आणि या पांदण रस्त्यावरून जाणारे सर्व शेतकरी येथे उपस्थित आहे. तर हा जे आपण दिसत आहे, इकडं दाखवा बंधू, जर हा हे पूर्ण दिसत आहे तर हे संपूर्ण सामटी पांदण रस्ता आहे आणि या रस्त्यावरूनच शेकडो शेतकरी शेतीसाठी जात असतात. आता समोर येणारा हा पावसाळा आहे आणि या पावसाच्या दिवसामध्ये पांदण रस्त्याचे हाल हे फारच बेहाल होतात आणि या रस्त्यावरून जाणं येणं करणं हे फारच कठीण असते आणि कठीण झालेलं आहे. तर या रस्त्यावरून जात असताना या रस्त्याच्या बाजूला काही शेतकरी, रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला काही शेतकरी आणि हा जो नाला दिसत आहे पाठीमागे, तर या नाल्याच्या पलीकडे जाणारे सुद्धा काही पंचवीस तीस शेतकरी, असे एकूण शेकडो शेतकरी या रस्त्याने दररोज ये जा करतात. परंतु त्यांना शेती करणे ही कठीण झालेलं आहे आणि हा रस्ता मातोश्री हेडवर मंजूर आहे आणि या रस्त्याची मंजुरातसुद्धा झालेली आहे आणि रस्त्याचं कामसुद्धा काही प्रमाणात झालेलं आहे, परंतु काम हे ना धड रीत्याचं झालेलं आहे. या रस्त्याचं संपूर्णतः काम पूर्णपणे आणि पूर्णपणे चांगल्या रीतीने व्हावं हीच या मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि हेच यांना म्हणायचं आहे. तर आपण त्यांच्याशी संपर्क करू, त्यांच्याशी आपण बातचीत करू आणि संवाद करू, त्यांना काय अडचणींना तोंड द्यावं लागते हे त्यांच्याशी आपण बातचीत करून जाणून घेऊया. तर आपलं नाव सांगा भाऊ.
माझं नाव नितीन गायकवाड आहे.
तर या रस्त्यावर आपली शेती आहे आपण असं सांगितलं, तर किती एकर शेती आहे?
माझी शेती जवळजवळ माझी आणि माझ्या काकाची मिळून जवळजवळ पंधरा एकर शेती आहे माझी इथे.
तर मग आता येणाऱ्या दिवसामध्ये शेतीसाठी आपल्याला ये जा करावं लागणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पेरणी पाण्याचे दिवस आहे आणि शेतीमध्ये जात असताना आपल्याला विविध अवजार, साहित्य आणि शेतीसाठी लागणारे जे उपयोगी साहित्य आहे ते न्या न्यावं लागणार आहे. तर मग हे रस्त्याची अडचण कशा प्रकारची आपल्याला निर्माण होते याविषयी संपूर्ण सांगा.
आज रोजी म्हणजे आज आतापर्यंत जे उन्हाळी वाई केली आम्ही तर इकडून तिकडून केली आणि आज अशी कंडिशन आहे की आम्ही आमच्या शेतातसुद्धा जाऊ शकत नाही. आणि आज पेरणं जरी करतो म्हणलं तरी आम्ही शेतात जाण्यासाठी कुठलाच मार्ग नाही आहे. ट्रॅक्टरही नेऊ शकत नाही, बैलगाडी नेऊ शकत नाही, साधी बैलंसुद्धा नेऊ शकत नाही. आज या कंडिशनमध्ये आमचा रस्ता आहे आणि त्यामुळे आम्हाला एवढा त्रास होत आहे की आम्ही कोणाकडे दाद मागावं कोणाकडे नाही हे पण सुद्धा कळायला मार्ग नाही आहे. आणि याच्यासाठी आमच्यासाठी जास्त लवकरात लवकर रस्ता करून द्यावा, नाही तर आमची शेती पडीत पडण्याच्या मार्गावर आहे. हा, एवढं प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे आणि आमची कळकळीची विनंती आहे की जेणेकरून कुठलाही असो अधिकारी असो की त्यांनी येऊन मोका पाहणी करून आणि ताबडतोब आम्हाला पुढचा रस्ता करून द्यावा, हीच आमची मागणी राहील शेतकऱ्याची.
बिलकुल.
तर हा जे रस्ता आपण पाहत आहोत आणि ज्याप्रमाणे आम्ही त्या रस्त्याची विचारपूस केली असता आणि त्याबद्दल माहिती काढली असता ही मातोश्री हेडवर पांदण रस्त्याचं काम झालेलं आहे, मंजुरात मिळालेले आहे, लक्ष रुपयाचं काम आहे आणि काही प्रमाणात येथे कामसुद्धा झालेलं आहे, पण पूर्ण काम न होता अडगडीत पडलेलं आहे आणि हे असंच पडून राहिलेलं आहे आणि कंत्राटदारानं काम बंद केलेलं आपल्याला सध्या स्थितीमध्ये दिसत आहे. तर हे रस्ता पूर्ण पांदण रस्ता सुरळीत व्यवस्थित आणि शेतकऱ्याला चालण्यासाठी व्हावा याच उद्देशाने शासनाने हे कंत्राटदाराकडे दिला होता, परंतु अर्धवट कामे असल्यामुळे ह्या सर्व अडचणी निर्माण होत आहे आणि आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहे, तर यामध्ये तर भयंकरच परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपलं नाव सांगा काय?
विष्णू माणिकराव पुंड.
बरं, तर आपली शेती आहे या रस्त्यावर? हो. किती एकर शेती आहे?
माझी दीड एकर.
बरं, तर मग आता पावसाळ्यामध्ये काय काय अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं त्याविषयी सांगा.
पावसाळ्यामध्ये का आज मला आज ट्रॅक्टरसुद्धा माझ्या शेतात जात नाही साहेब, आज बी जात नाही. मग ट्रॅक्टर आम्ही न्यायचा का? यानं नाल्या खणून ठेवून दिल्या, आम्हाला रस्ता करून दिला नाही वावरात जायला, ते तसं तसंच आहे ऑलरेडी.
बरोबर, बिलकुल बिलकुल.
अजूनही मी यांच्या शेतामधून जातो. मग आपण अशी शेती कुठपर्यंत व्हायची? मी याच्या आधी बी उपोषणाच्या नोटिसासुद्धा दिल्या आहे, याच्या आधी दिल्या आहे मी, पण त्याला काही अजूनही काही प्रतिसाद भेटला नाही. त्यामुळे आता आम्ही वा शेती वायाची तर कशी वायाची, हे आमचा प्रश्न म्हणजे ज्वलंत प्रश्न झालेला आहे. या रस्त्यानं साहेब एवढे गड्डे पडतात की बुदल्या एवढ्याला चाकं फसते, फसते ना रे भाऊ, बुदल्या एवढ्याला चाकं फसतात, गाड्या बैल येऊ शकत नाही, मशीन हार्वेस्टर आमच्या शेतामध्ये जात नाही. आम्ही कुठून कुणीकडून न्यायचे? गहू टाकायचे का नाही टाकायचे? पाणी आहे तर गहू टाकू शकत नाही आम्ही, मग करायचं काय? आम्हाला शासनाच्याकडून एवढीच विनंती आहे की आम्हाला तुरंत ताबडतोब रस्ता करून द्यावा त्यांनी, आम्हाला त्यांनी जास्त त्रास देऊ नये, म्हणजे आम्हाला आमचा अंत घेऊ नये, नाहीतर मग आम्हाला शेवटी मग उपाय तर आहेच ते. दोन तीन वेळा नोटिसा दिल्या आहे उपोषणाच्या, त्यांनी आम्हाला थांबवलेलं आहे. पण आता जी जेव्हा आम्ही नोटीस देऊ याच्यानंतर थांबणार नाही, जे होईल ते होईल, रस्ता केल्याशिवाय आम्ही थांबणारच नाही.
तर शासनाने मागेल त्याला रस्ता ह्या नियमाप्रमाणे शेतकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस ठरविलेला आहे, परंतु ग्राउंडवर अलगच परिस्थिती आपल्याला दिसेल. आणखीही काही शेतकरी आपल्यासोबत उपस्थित. या भाऊ इकडं. हा या, काय नाव आपलं?
शेख रशीद. शेख रशीद.
बरं, तर या रस्त्यावर आपली शेती आहे का या नाल्याच्या बाजूला आहे?
माझी शेतकरी इकडे आहे, नाल्याच्या बाजूला आहे.
बरं बरं, किती एकर शेती आहे आपल्याकडे?
पंधरा एकर आहे.
बरं, तर मग आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर मग आता शेतीला आपण जाण्यासाठी मग कशा प्रकारच्या अडचणी येतात त्याविषयी सांगा ना.
नागरटी आम्ही इकडून तिकडून दुसऱ्या शेतातून केली, पण आता पेरायला जायला रस्ताच नाही आहे.
बरं, हो,
आता आम्ही तहसीलदार साहेबाच्या इकडे गेलतो, तो जवळजवळ दीड महिना दीड महिना झाला.
बरं, त्याचं म्हणणं काय आलं तहसीलदार साहेबाचं?
साहेबांना म्हटलं का बा मी साहेबाला पाठवतो पंचनाम्यासाठी, तो पण तलाठी साहेब आले ते, त्यांनी फोन केला, हो करू हो करू म्हणत आहे, पण आतापर्यंत कारवाई झाली नाही, काहीच झाली नाही.
हो, आले का मग पंचनामासाठी? त्यावर काही ठोस कारवाई नाही झाली का प्रत्यक्ष? हो का?
आता आम्ही परत भेटलो जाऊन, तरी पण म्हणतो आम्ही करून देतो, पण कोणी इथं करायला तयारच नाही आहे. आज पण जायला रस्ता नाही इथून,
या समोरच्या बाजूला कोणती नदी लागते म्हटलं तुम्ही?
आळा आळा नदी लागते समोरच्या बाजूला.
हो. तर या सध्या स्थितीपासून म्हणजे या जागेपासून तर साधारणतः दीड किलोमीटर अंतरावर अडाण नदीला हा रस्ता जाऊन भेटतो आहे. आणि मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा या या भाऊ या मागच्या बाजूला जर पाहिलं तर हा पूर्ण नाला यावर तर पूर्ण नाला आपल्याला दिसत आहे. आणि या नाल्यामधून जर ये जा करायची असली आणि पावसाच्या दिवसात फारच कठीणच काम होईल आणि खरोखरच या नाल्यामध्ये जर तुडुंब पाणी भरून असलं तुडुंब पाणी भरून असलं तर शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी फार कठीण परिश्रम घ्यावे लागतात. निश्चितच शेती करणे त्यांना खूपच कठीण जाणार आहे. काही शेतकरी तर इतक्यापर्यंत म्हणत आहेत की शेतकरी आम्ही ही शेती पडीत पाडण्याच्या मार्गावर आहोत, अशा प्रकारची खरोखर परिस्थिती येईल.
परिस्थिती आहे, बिलकुल आहे, शंभर टक्के पडीत पडण्याची म्हणजे आम्ही जाऊच शकत नाही.
पडीत राहण्याच्या मार्गावर
या इकडे या.
आज अशी कंडिशन आहे की शंभर टक्के आमची पडीत पडण्याचे चान्सेस आहे, शंभर टक्के
पडीत राहण्याच्या मार्गावर आहे. इकडे मार्गच नाही, मार्गच नाही तर काय करणार?
पडीतच ठेवावा लागणार आहे साहेब, जायलाच मार्ग नाही आहे तर मग पडीत नाही पडणार तर काय कुठून आहे?
मार्गच नाही तर काय करणार?
आता हे उन्हाळ्यात सुद्धा इथून जाता येत नाही. तुम्ही बरसात म्हणून राहिले, उन्हाळ्यातूनही इथून गाडी जात नाही ना, काहीच नाही ना.
आता जाता येते का?
हो हो
पण आम्ही आता दुसरे लोक त्या वावरातनं आता उन्हाळ्यात आम्ही वाई ही सर्व केली,
आम्ही इतर शेतकऱ्याकडून जातो आम्ही.
हो हो
पण आता पाणी पावसाचं कसं जाऊन द्यायचं ते बी.
हो
नाही, आता नाही जाऊ.
आता पाणी पा पाणी पडलं की जाऊ देत नाही पेरणी करायला.
बिलकुल. तर प्रत्यक्षरित्या आपण या जागेवर उभं आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हे खोलीकरण केलेले आहे नाल्याचे आणि अक्षरशः या नाल्यामधून काही शेतकरी चढून जातात, परंतु पावसाच्या परिस्थितीमध्ये कसं जाणं शक्य आहे हे फार मोठा कठीण प्रश्न उपस्थित होणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यासाठी शासनाने त्वरितच पावले उचलायला पाहिजे आणि त्वरित कारवाई करून यांच्यासाठी रस्ता सरळ सुरळीत आणि सुव्यवस्थित करून द्यायला पाहिजे. नाहीतर यांची शेती म्हणजेच साधारणतः शेकडो एकर शेती पडीत पडण्याच्या मार्गावर आहे असं म्हटलं तरी ते गैर होणार नाही, कारण बरेचसे शेतकरी या रस्त्याच्या बाजूला, या बाजूला आणि या नाल्याच्या बाजूला साधारणतः शेकडो शेतकरी या रस्त्याने आपली शेती करतात.
हजारो एकर शेती आहे इकडे, शेती आहे.
हजारो एकर शेती असल्याचं यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर ही शेती पूर्णतः पडीत पडण्याच्या मार्गावर जाऊ शकते, कारण येण्या जाण्यासाठी कुठलाच दुसरा मार्ग नाही आणि हा मार्ग शासनाने त्वरितच यांना काहीतरी व्यवस्था करून हा मार्ग सुरळीत व्यवस्थित करून द्यावा, नाहीतर मग शेतकरी आंदोलनाच्या पावित्र्यात नक्कीच येईल आणि कठोर आंदोलन करेल आणि शासनाला खरोखरच त्याची दखल घ्यावी लागेल.
बिलकुल, त्याची शंकाच नाही.
हा हा प्रश्न येथे मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. त्यामुळे शासनाने गांभीर्याने या प्रश्नाची दखल घ्यावी एवढीच मागणी हे शेतकरी यावेळी करत आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, लोही, दारव्हा.